Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, मी समीक्षा देशमुख. एक विशेष बातमी आहे रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा लवकरच सुटेल असा विश्वास उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. या जागेवर शिवसेनेचा दावा कायम असल्याचेही त्यांनी निक्षून सांगितले. महाविकास आघाडीने रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्या नावाची घोषणा केली. मात्र महायुतीकडून अद्यापही या जागेचा तिढा कायम आहे. भाजपचे नारायण राणे आणि शिवसेनेचे किरण सामंत हे दोन्ही नेते या जागेसाठी इच्छुक आहेत. मात्र तिकीट कुणाला मिळणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. या प्रकरणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सागर डिजिटलला सांगितले की या जागेवर शिवसेनेचा दावा कायम आहे, लवकरच अंतिम निर्णय होईल. महायुतीतील तिन्ही प्रमुख नेते चर्चा करून अंतिम निर्णय घेतील असेही उदय सामंत यांनी यावेळी सांगितले.
रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्याप सुटलेला नाही, जागा वाटप अजून झालेलं नाही, नेमकं काय?
मी काल देखील एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, तिढा, गुंता, पेच हे काय शब्दप्रयोग या जागेसाठी लागू होत नाही. या जागेवर चर्चा सुरू आहे. मी स्वतः देवेंद्रजींशी चर्चा केलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केलेली आहे, अजितदादांशी चर्चा केलेली आहे. या जागेवर शिवसेनेने दावा केलेला आहे. त्याच्यामुळं त्याच्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा आहे तो हे तीन नेते बसून घेतील आणि दोन दिवसात जाहीर करतील.
दरम्यान रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपचे संभाव्य उमेदवार नारायण राणे यांनी दणक्यात प्रचार सुरू केला आहे. भाजपने उभारलेल्या महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना ते म्हणाले,
झालं का? रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघाचं आज रत्नागिरीमध्ये महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन सर्व महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे संपन्न झालेलं आहे.
तुम्हाला अपेक्षित असलेले चिन्ह नक्की मिळेल. मंत्री चव्हाण यांच्या या दाव्यामुळे रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार भाजपचाच असल्याचे मानले जात आहे. कोकणचे मुखपत्र असलेल्या दैनिक सागरने डिजिटल क्षेत्रात पदार्पण केल्याचे कौतुक करत मंत्री उदय सामंत यांनी सागर डिजिटलला मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या.
पासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या नवी नवीन उपक्रमाद्वारे कोकणाची सेवा घडावी, रत्नागिरी जिल्ह्याची सेवा घडावी, पूर्ण महाराष्ट्राची सेवा घडावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.